प्रभाग क्रमांक 2 मध्ये जनसंवाद मेळाव्याला जनसागर सौ अनिता मोहन वनखंडे यांना अभूतपूर्व पाठिंबा. प्रभाग क्रमांक 2 मध्ये बुधवार 10 डिसेंबर रोजी सौ अनिता मोहन वनखंडे, अनुसूचित जाती महिला उमेदवार यांच्या नेतृत्वाखाली भव्य संवाद मेळावा अत्यंत उत्साहात पार पडला. नागरिकांकडून मिळालेला प्रतिसाद अपेक्षेपेक्षा अधिक असल्याने संपूर्ण परिसरात निवडणुकीच्या वातावरणात नवी ऊर्जा संचारली आहे. या संवाद मेळाव्याला महिला, युवक आणि ज्येष्ठांची उपस्थिती लक्षणीय होती. मेळाव्यात माननीय मोहन वनखंडे सरांचे प्रभावी मार्गदर्शन झाले. प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी नियोजनबद्ध कामे, सुव्यवस्था आणि उत्तरदायी नेतृत्वाचा ठसा उमटवत नागरिकांना विश्वास देण्यात आला. प्रभागातील जनतेच्या मुख्य समस्या सोडवण्यासाठी ठोस कृती आराखडा मांडत सौ अनिता वनखंडे यांनी विकासाचा नवा मार्ग दाखवला. या कार्यक्रमाला शिवसेना जिल्हाप्रमुख माननीय बजरंग भाऊ पाटील, सागर वनखंडे, शहाजी सातपुते, सुखदेव काळे, अमोल पाटील, संदीप पवार, तानाजी वनखंडे, करण वनखंडे, गणेश कारंडे, विनोद कारंडे, महावीर खोत, मोहन शिंदे, दिनकर लोकरे, पैलवान अजय कोरे, अमोल कदम आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. त्यांच्या उपस्थितीमुळे कार्यक्रम उत्साहात पार पडला. जनतेचा उद्दंड प्रतिसाद पाहता प्रभाग क्रमांक 2 मध्ये बदलाची नवी लाट जोर धरत असून नागरिक विकासाच्या दिशेने एक दिलाने पुढे चालत असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. सौ अनिता मोहन वनखंडे यांना मिळत असलेला लोकसमर्थनाचा जोर पुढील निवडणुकीत निर्णायक ठरणार, अशी चर्चा सर्वत्र रंगत आहे. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.